आपला आदिवासी नृत्य जोडवाड जामा जोरात नाचलंय. स्वागत आहे तुमच्या सर्वांचा यूट्यूब चॅनलवर व्हिडिओमध्ये आहे. तर आज आहे नऊ ऑगस्ट जागतिक दिवस, म्हणजे पूर्ण जगभरात हा नऊ ऑगस्ट जागतिक दिवस म्हणजे आदिवासी दिन साजरा केला जातो. तर आज आम्ही जमलो पूर्ण इथे पुरे गावभरातली म्हणजे माणसं. तर आज नऊ ऑगस्ट आहे, तर जवळ जे शाळा आहे ना तिथली पूर्ण कन्याशाळा आहे, तर पूर्ण मुली तिथे पुढे रॅली घेऊन निघालेत. तर अजून परत आलेल बघा तिथून त्या बाजूने आहे, पूर्ण एन्जॉय करत आहे. हा, पण त्या साईडने आहेत बघा. आणि मी पण काहीतरी वेगळाच गेटअप केला आहे आदिवासीचा, तर माझं पण थोडं दाखवतो नंतर. हा, त्या साईडने दाखवणार बघा. पूर्ण आहे रॅली, जाम लांब आहे. हा, डीजे लावलेला आहे. डीजे बघा त्या साईडने डीजे आहे आणि नाचत नाचत पूर्ण मुली पाठीमागे जातात, पण तिथपर्यंत लाईन आहे बघा त्या साईडने जाम लांब आहे. हा, पूर्ण भाग घेतलेला आहे पूर्ण मुलींनी, पण एक पण असं नाही दिसत त्याच्यात काय काहीतरी आदिवासी गेटअप बनवलेलं आहे, नुसतेच आहे थोडं साडी लावून. हा, पण बरं आहे. पाणी चालू झालंय तर थोडं लपून घेतो इकडे, नंतर दाखवतो तुम्हाला काय गेटअप आहे आपला. आता जस्ट ना पाऊस चालू झाला होता त्याच्यामुळे मी इथे लपला आहे. पण आता मी दाखवते काय आपण गेटअप काय केलाय की बघा, डोक्याला बांधले आंब्याची पानं आणि इथं पण थोडं निंबाची पाने आणि टुवाल बांधले आणि इथं पण टुवाल बांधले आणि टी शर्ट टी शर्ट सगळ्यांना दिलंय. गावचे पूर्ण लोक आहेत ना, म्हणजे पूर्ण त्यांना टी शर्ट दिला आहे. तर आपण आज हा नऊ ऑगस्ट जागतिक दिवस आणि विश्व आदिवासी दिवस म्हणजे पुरे पूर्ण जगामध्ये हा साजरा सण केला जातो, म्हणजे आपला जागतिक आदिवासी दिवस तर आता जस्ट डीजेवाले आलेत, त्यांच्यासोबत आपण पण रॅलीमध्ये जॉईन व्हायचं आहे आणि आदिवासी दिवस आपला सण साजरा करायचा आहे. तर बाईक घेऊन आलेत बघा, बाईक घेऊन आलेत. आपण ना चालत जायला लागेल असं वाटतंय. या चला इथून स्टार्ट करायचं आता. डीजेवाले पण आलेत, चला लवकर. अ पुढे पुढे घ्या, पुढे लगा,
हॅलो, आजूबाजूला आपल्या गावचे ग्रामस्थ आहेत, त्यांनी आपल्या या रॅलीत सहभाग व्हायचा आहे आणि आपल्या रॅलीची सहभाग सहभाग वाढवून आपल्या उत्साह करायचे आहे.
ठीक आहे, म्हणजे पुढे जाऊ ना.
Hello hello hello
हा हा आता जस्ट इथे ना थोडं नाचणार आहे हा, थोडं आपण पण नाचूया त्यांच्यासोबत. बघा आपला आदिवासी नृत्य यानी की आदिवासी डान्स, जोडवा डान्स बोलतायत बघा. चल माझा केस हो कोण घेऊन जाय. तर आता मी पण नाचायला चाललोय, कोणाला जरा कॅमेरा देतोय, नाचायला चाललो. हा धर, यो वरचं दाबाय चालू होत आहे, यो ना सेकंड चालू असं दाबायचं आहे. अरे सतरा असं दाबीस वर. ओय मग ये काय.
hello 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 सर्वांनी नाचामध्ये. Hello hello.
आता जस्ट आपण नाचत होतो डीजे वरती, पण आता कार्प्यावर नाचून बघतोय मी. चला नाचत आहे भावा बघा तिथं. असं नाच नाचावं लागतं हा. बघा एक समान सगळं, एक टी शर्ट आपले गावाचे सगळे भाऊ बहिणींना दिले आहेत. तर आपण नाचूया आता थोड्या वेळाने.
हा लवकर नाचा नाही राख्या उपाड नाही झटे. आपण पण नाचायला लागलो तारप्यावर. आपला आदिवासी नृत्य जोडवा डान्स. हा हॅलो हॅलो ना, जोरात जोरात जाम जोरात नाचलंय. हा कसा कसा हा असा देखो देखो. हाय हा आता बरोबर आहे. दो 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 एक बीजो तारपक चाट घ्या, दोन दोन हारा नाही. खालते खालते हात. सगळ्यात वेगळं मीच आहे भाई त्याच्यामध्ये, एकच म्हणजे दिसून येणारा वेगळा काहीतरी वेगळा.
हॅलो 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 हॅलो. सर्व ग्रामस्थांना विनंती आहे, आपण आता आपण आता बाईक रॅलीला सुरुवात करणार आहोत. ज्यांच्याकडे बाईक आहे त्यांनी आपल्या या बाईक रॅलीमध्ये सहभाग व्हायचा आहे आणि ज्यांना उप ज्यांना ज्यांच्याकडे बाईकची सुविधा नाही त्यांनी आपल्या डायरेक्ट गावदेवामध्ये उपस्थित राहायचं आहे. ज्यांच्याकडे बाईक आहे त्यांनी आपल्या बाईक रॅलीला आपण सुरुवात करणार आहोत. Hello hello.
तर आता थोडं ना तिथून फिरून जाणार हा ब्रिजच्या त्या साईडून, ब्रिजच्या साईड साईडून आपला गाव देव आहे ना गावस्थ, तिथं जाणार आहे. तर त्या पल्लीकडे ना चालत जाणार आहे. जी महिला आहेत ना, बाई लोक त्या साईडने चालत जाणार आहे ना, ज्यांच्याकडे बाईक आहे ते तिथून फिरून ना आपले गावच ते आणि गावदेव आहे तिथे जाणार आहे. तर आता चला जाऊ तिकडे. गावाची माणसं आलेले आहे बघा, सगळ्यांना टी शर्ट पण दिलेले आहे आणि आजूबाजूला बाई लोक आहेत बघा. पेट्रोल पंपच्या इथं आहे जस्ट
Hello hello hello.
हायवेवर आपण आलोय. तर बाईक घेऊनच चाललो ह्या साईडने, हा गाव देवा तिथं चाललो. तर आता इथं शाळेजवळ आलोय, इथं इथूनच फिरून मग जाणार आहे.
तर आपण रॅली काढून पेट्रोल पंपच्या तिथून निघालो होते आणि तिथून हायवेला फिरून मग आपले गावस्थ आहे म्हणजे गावदेव आहे ना तिथं जाणार आहे. तर आता सगळे जो त्या बाजूने थांबलेले होते, ज्यांच्याकडे गाडी नव्हती ते अगोदर ह्या बाजूने येऊन राहिली बघा पब्लिक. तर आता चालले गाव देवाचे तिथं, चला मग तिथं भेटू. मी पूर्ण पाड्याला फिरणार होतो, पण एवढं म्हणजे गाव नाही फिरलं, सात गावांना फिरणार होतो पण सात गाव कंप्लीट नाही फिरून झाल्या. तर तीन चारच गाव फिरून आलो आणि आम्ही जस्ट आता तलावाजवळ आलोय. गाव देव आहे ना तिथं जाणार होतो पण तिथं नाही गेले. तर तलावाजवळ आलो, सगळेजण आलेत बघा तिथं आहेत पूर्ण जे रॅली काढायला सोबत होते ना पूर्ण बाईकवाले ते आलेत. आणि अगोदरचे जे पब्लिक आहे ते पुढे आहे. तलाव इथं जस्ट आता आपल्याला दिसत नाही लेक, पण पूर्ण तलाव आहे पुढे. हां, आपण आलोय तलावाचे ह्या साईडनी, पूर्ण पब्लिक ह्या साईडने आलेली आहे ऑलरेडी. आपण पण जाऊ आणि बघू काय करतात. तर जाणार होते गावदेव आहे ना आपला तिथं जाणार होते, पण कसं टाईम जाम झाला ना त्याच्यामुळे डायरेक्टली इथं आले. तर इथं काय कार्यक्रम आता होणार आहे तो बघते. चला चला चल ना विना पुढे. पूर्ण पब्लिक जमलेली आहे इथंच, बाया लोक जेंट्स लोक पूर्ण. चला आपण पण बघू काय आहे धमाल. माते माते आमचा आहे का नाही तर तसे. चल चल चल
हे बाहेर नाही गेलं ना.
तोंडाला थांब जाऊ.
वरती बांधून घ्या, वरती बांधा तिथे.
तर आज आपण जमलो वरवाड्याचे तलाव आहे, गावस्थ तलाव म्हणजे तिथे जमलो.
चालू होत ना
तर
किंवा दुसरा एक आदिवासीचं म्हणून झेंडा आपली फडकवत आहोत ना, जे सरपंच होय किंवा सदस्य ग्रामपंचायत होय यांना एक विनंती आहे की जे दिवस तुम्ही झेंडा वंदन करत होय ना ते दिवस पद्धतशीर उतार होतो ना आपली झेंडावंदन करू शकू. यामध्ये काय आपणाला एक विरोध नाही, बरोबर. तर कोणी पण असं नाही काय आपली एक एक साचो म्हणून एक एक आदिवासीचं झेंडो म्हणून कतरी आपणात राहावा लागाय. त्याच्यावर आपले तलावावर आहे, सार्वजनिक तलाव आहे, तो कोणाचं सरकारी नाही, कारण आपल्या लोकांचा आहे, आदिवासी लोकांचा आहे. सात पाडचे सात पाडचे लोकांचं हे तलाव तथे आपली एक आदिवासी परंपरेनुसार आपली झेंडा फडक होत आहोत. लगेच आपल्याला एक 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 आठवड्यानंतर पंधरा ऑगस्ट येत आहे, ते दिवस होते झेंडा फडक होते होते तो आपली पद्धतशीर उतारो ना आपली आपली जो स्वतंत्र आहे तो झेंडा फडक हो. योगदान या बरोबर फडके ना, बरोबर आहे ना. पाणी येते, पाणी आहे तरी कोणी जाय का काय एक दिवस भिजवतात आपणाला तो दादा पूर्ण घ्या आता ना.
तर आता जस्ट आपण रॅली काढून इथं तलावाजवळ आलो होतो. तर ग्रामस्थ म्हणजे ग्राम पूर्ण गावाचे लोक इथे थांबलेले होते.
पाणी तेव्हाच पडे, पाणी आदिवासी पाणी वर जगवतं ना, पाणी नाही
नंतर आपण जाणार आहे गावदेवाच्या तिथं. तर तिथे म्हणजे आपला एक आदिवासीचा म्हणून झेंडा बघा तिथे वरती आदिवासी दिवसाचा झेंडा म्हणून एक झेंडा लावला आहे बघा तिथं. आणि सगळे कार्यक्रम काय जो होतं ते इथे करून घेतला आम्ही. तर आता चला गावदेवाच्या तिथं चाललो, तिथं पूर्ण तिकडेच चालले. जाम पाणी येतोय आता. चला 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 लवकर. सांग रा म्हणजे महिना ना चल.
हा कसं तोच नाच आहे. नाही बस बस बस, चला तिथं नाच आपला झालेला आहे. हा तर चला गावदेवाच्या तिथंच जाऊन सगळं काय ते, कारण की पाणी येतंय आजच्या दिवशी, म्हणजे पाणी नाही यायला पाहिजे होतं. हा पाऊस जाम येते पाऊस, पण काय करू, पाणीच बोलणार ना. चला मग, चला चला. तर बघू शकता ह्या साईडने पूर्ण तलाव आहे. जे काय असतं आम्ही वर्षानुवर्ष इथंच असं करत असतो. आणि आपला इथं तलाव आहे गावाचा बघा. आत्ता आपण पोहोचले गावदेवाच्या तिथं आहे, पूर्ण लोक जमले. आता बघू काय होतंय. चला, आपला नऊ ऑगस्ट जागतिक दिवस म्हणजे पूर्ण जगभरात हा म्हणजे साजरा सण केला जातोय. चला तर बघा आपला हा आहे गावदेव. पूर्ण इथं गावस्थ म्हणजे ती गावदेव आपली पूर्वीच्या काळातली इथं बसलेली आहेत.
हो काय चालेल ना?
मला वाटलं की इथं येऊन पूजा करणार होतं, लेकिन ऑल ऑलरेडी पूजा झालेली आहे इथं. तर आता काय काय असेल ते बघतो आणि मग थोडं संपलं.
हॅलो हॅलो, परत एकदा सर्व आदिवासी बांधवांना
तर आता पूर्ण इथं पण काय डान्स होतं काय ते नाच जोडवा नाच संपला आहे आणि थोडंसं असेल तर सगळ्यांना इथं थोडं काही बनवलं आहे नाश्त्यासाठी, तर सगळ्यांना आता दिलं जात आहे तिकडे. तर नाश्ता घेऊ, मग सांगतो तुम्हाला काय झालं काय नाही झालं. तर बघा पोहा म्हणजे नाश्ता सगळ्यासाठी बनवला आहे. तर नाश्ता खाऊन नंतर जे काय कार्यक्रम असेल ते तुम्हाला सांगतो. नाश्ता करून घेऊ पहिला.
आपल्याला वाटत असेल की आपला हा नाच आहे, एक नाच म्हणून नाही तर आपला हक्क आहे जो जागतिक म्हणजे जगाने आपल्याला सांग युनो युनो एक जागतिक संघटना आहे, त्या संघटनेने नऊ ऑगस्ट रोजीचा आपल्याला जागतिक आदिवासी जो आदिवासी लोकांचा सण, जसा की प्रत्येक समजा ब्राह्मण असेल किंवा दुसरे इतर समाज त्यांचा पण सण असतो, मुसलमानांचा बकरी ईद किंवा जो पारसी आहे त्यांचा पारसी ईद, पारसी नूतन वर्ष, तसा एक आपले जे जागतिक आदिवासी दिवस आहे आणि या आदि आदिवासी दिवसासाठी आपण सर्व एकत्र इथे जमलेले आहोत. आनंदाची गोष्ट आहे की एक आपला मला तरी आठवत नाही की असा कार्यक्रम झाला असेल वरवाडमध्ये जागतिक आदिवासी दिन अजूनपर्यंत नाही झालेला आणि हा एवढे महिला मंडळ किंवा पुरुष सर्व जमलेले आहेत, फार आनंद वाटतो की असा कार्यक्रम झाला. मी यासाठी आपल्याला जे आपले आदिवासी बांधव किंवा आदिवासी
तर जसं काय सगळं आज जे म्हणजे नऊ ऑगस्ट जागतिक दिवस, विश्व आदिवासी जागतिक दिवस म्हणजे नऊ ऑगस्ट. तर आदिवासींचा हा सण होता. म्हणजे हा सण कसा ठरला होता की बिरसा मुंडा म्हणजे आदिवासींचे हे एक लढणारे होते मोठे आदिवासी बिरसा मुंडा, त्यांचे त्यांचा आहे हा इतिहास पूर्ण. त्यांच्यामुळे एक आदिवासी माणसांना सूट भेटली की कसं जगायचं म्हणून. तर हा आदिवासी नऊ ऑगस्ट जागतिक दिवस म्हणून हा साजरा केला जातो. आणि आदिवासी माणसांना तर अगोदरपासूनच पूर्ण जगभरात अनुमती दिली होती काय नऊ ऑगस्ट हा म्हणजे जागतिक आदिवासी दिवस करायचा म्हणून. तर आपला तर आज झाला नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस. तर सगळीकडे आजच्या दिवशी कार्यक्रम होत असतील आणि आणि संपले पण असतील. तर आता मी चाललो घरी, तिथं नाचत आहेत सगळेजण आणि मी चालला घरी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि सगळ्यांना जय जोहार, जय आदिवासी. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.